नमस्कार. बरेचदा आपण पाहतो की प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह असते बरेच महिलांचं, पण अल्ट्रासाऊंड म्हणजे की सोनोग्राफीमध्ये काहीच आतमध्ये दिसत नाही, म्हणजे गर्भ गर्भाशयामध्ये दिसत नाही. तर असं का बरं? तर त्याची बरीचशी कारणं असू शकतात, तर ते वन बाय वन आपण बघणार आहे. तर सर्वात अगोदर जर तुमचे रेग्युलर पिरियड्स असतील, म्हणजे बरोबर टाईम टू टाईम, म्हणजे not necessary की ते तारखेवरच येतील, मे बी 2-4 दिवस अगोदर किंवा 2-4 दिवस नंतर, याला आपण रेग्युलर पिरियडच म्हणू शकतो. इरेग्युलर पिरियड म्हणजे 8 दिवस, 15 दिवस, 20 दिवस किंवा 1 महिना, 1.5 महिना, 2 महिने, 3 महिने असे लेटच असेल तर त्याला आपण इरेग्युलर पिरियड. तर बरेचदा रेग्युलर पिरियड्स येत असतील आणि फॉर एक्झाम्पल 1 एप्रिलला कुठल्या महिलेची पाळी आली आणि तिने 1 मेला युरिन प्रेग्नन्सी टेस्ट केला आणि ते पॉझिटिव्ह आलं आणि तिची जनरली रेग्युलर सायकल आहे, तारखेच्या 1-2 दिवस आधी किंवा नंतर येते आणि त्यानंतर ती 4-5 दिवसांनी सोनोग्राफी करायला गेली, तर अशा वेळेला मे बी तुम्हाला प्रेग्नन्सी आहे पण भ्रूण म्हणजे गर्भाची एवढी वाढ झालेली नाही आहे की ते अल्ट्रासाऊंडवर म्हणजे सोनोग्राफीवरती दिसेल. सोनोग्राफीवरती 5 ते 6 आठवड्यानंतर, 5 आठवड्यांमध्ये हाय एंड रेझोल्युशन मशीनमध्ये नक्की दिसेल आणि 6 आठवड्यापर्यंत तर नॉर्मली जर गर्भ तुमच्या गर्भाशयामध्ये असेल म्हणजे प्रेग्नन्सी असेल तर नॉर्मली दिसायला पाहिजे, पण तुम्ही जर खूप आधी करत असाल तर ही गोष्ट तुमच्यासोबत होऊ शकते. सेकंड थिंग, मे बी तुम्हाला ectopic pregnancy असू शकते. म्हणजे काय, ectopic प्रेग्नन्सीमध्ये गर्भ जर नॉर्मली गर्भाशयामध्ये असतो तो तिथे न राहता फॅलोपियन ट्यूबमध्ये ग्रो होतो आहे, तिथे वाढ होत आहे. तर कधी पण जेव्हा पण डॉक्टरांना डाऊट येते की अरे ही सांगते आहे पेशंट की प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली आहे पण गर्भाशयामध्ये तर काही दिसतच नाही आहे, तर ते लगेच युरिन प्रेग्नन्सी टेस्ट करतात आणि ती जर स्ट्रॉंग पॉझिटिव्ह असेल म्हणजे छान घट्ट 2 पिंक लाईन्स दिसत आहेत तर नो डाऊट त्या पेशंटला आपण फॉलोअपसाठी बोलावतो 8 ते 10 दिवसांनी की खरंच इंट्रायुट्राईन प्रेग्नन्सीज आहे ना, म्हणजे अर्ली प्रेग्नन्सी असेल तरी पण नाही दिसणार किंवा ectopic pregnancy डेव्हलप व्हायची असेल तरी गर्भाशयामध्ये नाही दिसणार. तर ही गोष्ट फॉलोअप स्कॅनमध्येच त्याच दिवशी आपण सांगू शकत नाही आणि अशा वेळेला 8 ते 10 दिवस किंवा 15 दिवसांनी ectopic pregnancy सस्पेक्ट करत असेल तर 8च दिवसात, आणि असं थोडंफार सॅक दिसत आहे पण कन्फर्म नाही आहे की ही सॅकच आहे तर जनरली आम्ही 8 ते 10 दिवसांनी बोलावतो आणि तेव्हा कन्फर्मेशन होऊन जातं की जर हेल्दी प्रेग्नन्सी असेल तर तिथे नो डाऊट भरून दिसेल. त्यानंतर तिसरं कारण असं असू शकतं की केमिकल प्रेग्नन्सी आहे. तर केमिकल प्रेग्नन्सी म्हणजे काय, ॲक्च्युली प्रेग्नन्सी त्या महिलेला राहिलेली असते पण ती अशा स्टेजला येईपर्यंत म्हणजे बाळाची वाढ त्यामध्ये होत नाही, बाळाची वाढ थांबून जाते, तो गर्भ संपून जातो आणि अशा वेळेला ॲक्च्युली त्या महिलेला पिरियड्स पण येत नाही, पण सोनोग्राफीवरती पण ही गोष्ट दिसत नाही. तर बरेचदा काही दिवसांनी मे बी 1 किंवा 2 आठवड्यांनी मधल्या महिलेला पिरियड्स येऊन जातात, तर असं पण बरेचदा होऊ शकतं. त्यानंतर बरेचदा असं खूप साऱ्या महिलांसोबत होऊ शकतं की इरेग्युलर पिरियड्स आहे, म्हणजे 1.5-2 महिन्यांनी पाळी येते आणि अशा कंडिशनमध्ये नेमकं ओव्ह्युलेशन कधी झालं, बीज बीजाशयातून कधी बाहेर आलं आणि कुठल्या वेळेला संबंध आले आणि कुठल्या संबंधामध्ये दिवस राहिले हे आपल्याला सांगता येत नाही. आणि अशा वेळेला जर तुम्हाला वाटत आहे की 1.5 महिना झालेला आहे पण ॲक्च्युली 1 महिनाहून 3-4 दिवसच वर झालेले असतात, तर अशा वेळेला सोनोग्राफी केली तर नाही दिसणार. तर ह्या सगळ्या कंडिशन्समध्ये तुम्हाला असं होऊ शकते की अल्ट्रासाऊंड सोनोग्राफीवरती गर्भ नाही मिळणार. आणि शेवटचं अजून एक कारण असू शकते की तुम्ही ज्या डॉक्टरांकडे सोनोग्राफी करत आहे त्या डॉक्टरांची जी मशीन आहे, सोनोग्राफी मशीन आहे, ती काय रेझोल्युशनची आहे, है ना, हाय एंड मशीन आहे की कशी आहे, तर त्या हिशोबाने तुम्हाला तो रिझल्ट दिसेल. पण कशी पण असली तरी 8-10 दिवसांनी जर गर्भ वाढत असेल तर नो डाऊट ती पॉझिटिव्ह येईल. तर अशा वेळेमध्ये धैर्य ठेवणे. आणि शेवटी मी हे पण सांगत असते, नेहमी मशीनच नाही, the man behind machine हे जास्त महत्त्वाचं आहे. कुठला व्यक्ती सोनोग्राफी करते आहे, त्याचं कशी एक्सपर्टीज आहे, हे पण या कंडिशनमध्ये मॅटर करू शकते. पण कारण काहीही असो, 8 ते 10 दिवसांनी जर प्रेग्नन्सी असेल तर नो डाऊट सोनोग्राफीवरती बाळाची वाढ झाल्यावरती ती नक्कीच तुम्हाला दिसेल. त्यानंतर या कंडिशनमध्ये अजून एक गोष्ट होऊ शकते की बरेचदा असं पाहण्यात येतं की प्रेग्नन्सी टेस्ट हलकीशी पॉझिटिव्ह असते, तर ती मे बी अर्ली प्रेग्नन्सी असेल तरी पण होऊ शकते. आणि जर तुम्हाला प्रेग्नन्सी नसेलही पण PCOS, PCOD किंवा हॉर्मोनल चेंजेस तुमच्या शरीरामध्ये होत आहे तर चुकून ती कधी कधी हलकीशी फेंट पिंक पॉझिटिव्ह दाखवू शकते. तर अशा कंडिशनमध्ये आपण अजून एक ब्लड टेस्ट करू शकतो, ती आहे HCG, beta HCG, beta human chorionic gonadotropin hormone. HCG hormone आपण त्या महिलेच्या स्त्रीमध्ये बघू शकतो. जर आपल्याला 8-10 दिवस वाट बघायची नसेल, तीच टेस्ट थोडीशी युरिन प्रेग्नन्सी टेस्ट 50-100 रुपयापर्यंत होऊन जाते, पण ही टेस्ट 500 ते 1000 रुपये किंवा 1500-2000 रुपयापर्यंत पण होऊ शकते. त्यामुळे बरेच लोक हे अफोर्ड करत नाही, म्हणून बरेचदा तुमचे डॉक्टर तुम्हाला सांगत नाही. पण तुम्हाला जर डाऊट असेल, तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला आज कन्फर्म करायचंच आहे प्रेग्नन्सी आहे की नाही आहे, तेव्हा ही जर तुमच्या त्या महिलेची जर ब्लड टेस्ट आपण केली बीटा HCG हॉर्मोनसाठी आणि ती जर प्रेग्नंट लेवलमध्ये असेल तर तुम्ही प्रेग्नंट आहे. पण ही प्रेग्नन्सी चांगली आहे राहील की नाही राहील, ही प्रेग्नन्सी ectopic pregnancy तर नाही, हे ब्लड टेस्टवरनं करणार नाही, हे आपल्याला सोनोग्राफीवरती कळेल. बरेचदा ectopic प्रेग्नन्सीमध्ये 48 तासांमध्ये हा जो लेवल, नॉर्मल प्रेग्नन्सीमध्ये 48 तासानंतर बीटा HCG हॉर्मोनचा लेवल डबल होतो आणि हा जर डबल होत नसेल तर मे बी ती प्रेग्नन्सी कदाचित एक्टॉपिक असू शकते किंवा कदाचित ती फेल्ड प्रेग्नन्सी असू शकते, म्हणजे ती प्रेग्नन्सी कदाचित खराबही होऊ शकते, तर असं आपण म्हणतो. तर त्यावेळेला फक्त एक बीटा HCG करून चालत नाही. एक जर ते पॉझिटिव्ह दाखवत आहे म्हणजे प्रेग्नन्सीचे लेवल दाखवत आहे तर तुम्ही प्रेग्नंट आहे, पण ती चांगली राहील की नाही किंवा एक्टॉपिक आहे की नाही हे सोनोग्राफीवरती कळेल. पण जर ती टेस्ट 48 तासानंतर डबल होत नसेल तर डाऊट जास्त वाढेल आणि बरेचदा कदाचित 5-6 दिवसांनी किंवा 8 दिवसांनी लगेच तुम्हाला तुमचे डॉक्टर सोनोग्राफीला बोलावू शकतात. तर अशी जर काही सिच्युएशन तुमच्यासोबत किंवा तुमच्या रिलेटिव्हसोबत आली असेल तर वेट अँड वॉच करा, जो काही सल्ला तुमचे डॉक्टर तुम्हाला देत आहे त्याच्यानुसार वागा आणि विथ टाईम हे क्लिअर होऊन जाईल की तुम्हाला प्रेग्नन्सी आहे नाही आहे की कशी प्रेग्नन्सी आहे. I hope तुम्हाला ही माहिती आवडली असेल. माहिती आवडली असेल लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.